निवडणुकीचे पडघम वाजायला लागले की अनेकांना उमेदवारीचे वेध लागतात. नाशिकमध्ये देखील शेकडो उमेदवार निवडणुकीसाठी उत्सुक आहेत. त्यात सर्वाधिक चर्चेत राहिली आहे ती एक आजीबाई आणि त्यांची मुलाखत. वयवर्ष अवघं त्र्याऐंशी असलेल्या या आजीबाईंना निवडणूक लढवायची आहे. कोण आहेत या आजीबाई, पाहूयात.
नाव सीताबाई मोरे, वय फक्त त्र्याऐंशी वर्ष. नाशिकच्या भाजप कार्यालयात उमेदवारीसाठी दाखल झालेल्या सीताबाईंचा उत्साह एखाद्या तरुणाला लाजवेल असाच होता. नाशिकच्या प्रभाग क्रमांक पंधरा मधून त्यांना निवडणूक लढवायची आहे. गेल्या अनेक वर्षांपासून जुन्या नाशिकमध्ये मिसळ सेंटर चालवणाऱ्या सीताबाईंना आता प्रापंचिक जबाबदाऱ्यांतून मोकळं होऊन समाजसेवा करायची आहे.
मला वाटतं निवडून यावं मी, मला सहकार्य करावं जनतानी. सहकार्य केल्यानंतर त्यांनी मला केल्यानंतर मग काय करायचं ते करून दाखवील मी. कोण कोणी एखादं रडत आलं तर त्याचे डोळे पुसायला तयार आहे आपण, फक्त गरिबांसाठी.
नाशिक पालिकेसाठी भाजपकडे आतापर्यंत सातशे अर्ज आले आहेत. त्यातील सीताबाईंची मुलाखत म्हणजे निवड समिती सदस्यांसाठी वेगळा अनुभव होता.
त्र्याऐंशी वर्षाच्या आजींनी त्या प्रभागामधून महिला गटामधून उमेदवारी मागितली. उमेदवारीसाठी इंटरव्ह्यूसाठी आल्यानंतर त्यांनी सांगितलं की माझ्या घरातल्या माझ्यावरच्या जबाबदाऱ्या आता सगळ्याच पूर्ण झालेल्या आहेत आणि मला असं वाटतंय मी अनेक माणसं माझ्या उभ्या आयुष्यामध्ये जोडली आहे आणि त्यामुळे मला आता समाजसेवा अजून करावीशी वाटतेय आणि त्यामुळे मला पक्षाकडून उमेदवारी पाहिजे.
निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातले ज्येष्ठ नेते आपल्या वारसदारांना रिंगणात उतरवू पाहतायत. या स्पर्धेत सीताबाईंचा निभाव किती लागेल हे आत्ताच सांगणं कठीण असलं तरी त्यांचा उत्साह त्यांच्या वारसदारांच्याही दुप्पट आहे इतकं नक्की. सागर वैद्य, ABP Majha, नाशिक.
तर त्र्याऐंशी वर्षांच्या आजीबाईंची उमेद अजूनही कायम आहे आणि त्यांना समाजासाठी काहीतरी करायचं आहे.